देशामध्ये आणि राज्यामध्ये मागील एक जून दोन हजार चोवीसपासून नवीन फौजदारी कायदे अस्तित्वात आलेले आहे त्याच्यामध्ये काही अमूलाग्र सुधारणा न्यायाच्या दृष्टीने करण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन कायद्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून घेण्यासाठी आवश्यक तरतुदी त्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत उदाहरणार्थ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे त्याच्यामध्ये तपासादरम्यान जर तो गुन्हा सात वर्षापेक्षा जास्त शिक्षेचा असेल तर त्याच्यामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट घटनास्थळी बोलवून त्यांच्याकडून पुरावे गोळा करण्याची तरतूद याच्यामध्ये करण्यात आले आहे याशिवाय मोबाईलमधून घटनास्थळाचं चित्रीकरण करता येणार आहे तसंच जी काही जप्ती असेल त्या जप्तीसाठी ई साक्ष हे ॲप गव्हर्नमेंटतर्फे सर्व तपास अधिकाऱ्यांना पुरवण्यात आलेलं आहे जेणेकरून यापुढे पंच किंवा साक्षीदार फितूर न्यायालयामध्ये ट्रायलच्या दरम्यान फितूर होणार नाहीत आणि या ई साक्षमधून ॲटोमॅटिक सर्टिफिकेट जनरेट होतात ते आम्ही मान्य न्यायालयात सादर करतो आणि मान्य न्यायालयातसुद्धा प्रत्यक्ष या ई साक्ष ॲक्सेस दिलेला आहे त्याद्वारे ते ती जी प्रोसेस आहे तपासादरम्यानची ती स्वतः प्रत्यक्ष पाहू शकतात याशिवाय या नवीन कायद्यांचा अंमलबजावणी करताना सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग दिलेले आहेत आणि त्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत नवीन तरतुदी काही वगळलेल्या तरतुदी या तरतुदींचा प्रत्यक्ष व्हिडिओज सर्वांना दाखवलेले आहेत त्याचं ट्रेनिंग सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पूर्ण झालेलं आहे त्यादृष्टीने सर्व स्टाफ हा नवीन कायदे वापरण्यासाठी सज्ज झालेला आहे याच्यात भर म्हणून नाशिक पोलीस आयुक्तालयानी घटनास्थळाचं थ्री डी चित्रीकरण करण्यासाठी थ्री डी फॅरो लेझर स्कॅनर घेतलेला आहे त्याच्यामध्ये घटनास्थळाचं लेझर रेजच्या सहाय्याने थ्री डी चित्रीकरण होतं आणि त्याच्यामध्ये भरपूर काही सुविधा दिलेल्या आहेत अगदी ज्या घटनास्थळी रात्रीच्या वेळी कोणत्याही प्रकाशाची व्यवस्था नसते अशा ठिकाणीसुद्धा थ्री डी स्कॅन करता येतं आणि ते नाईट मोडमध्ये अतिशय सुस्पष्टपणे पाहता येतं तीसुद्धा सुविधा आपल्याला उपलब्ध झालेली आहे एकूणच या नवीन कायद्यामुळे आणि त्याच्यात जी टेक्नॉलॉजी किंवा नवीन नवीन ज्या सुविधा आहेत त्याच्या वापरामुळे तपासाची प्रक्रिया सुलभ झालेली आहे आणि त्याचा फायदा आपल्याला दोषसिद्धी अधिकाधिक साध्य करण्यासाठी होणार आहे okay. आताच याच्यामध्ये जे नवीन टेक्नॉलॉजी आहे याचा आपण वापर करतो आहे आणि त्याच्यामुळे अचूकता तपासामध्ये जास्तीत जास्त येणार आहे विश्वासार्हता याच्यामध्ये जास्तीत जास्त येणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दोषींना शिक्षा होण्याचा परिणाम आप जो काही प्रमाण आहे हे यामध्ये वाढणार आहे याचा अवेअरनेस करण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करणार याचा अवेअरनेस करण्यासाठी आपण ठिकठिकाणी नागरिकांना या कायद्यातील ज्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या आपण समजावून सांगतो उदाहरणार्थ शाळांमध्ये आपण याचे काही सेमिनार्स घेतलेले आहेत याशिवाय सकाळच्या वेळी आपण जे जॉगिंग ट्रॅक आहे तिथेसुद्धा वेळोवेळी नागरिकांच्या बैठका घेतो त्यांनासुद्धा या नवीन कायद्याचं आपण माहिती ही दिलेली आहे आणि ज्या ज्या बैठका ह्या पोलीस स्टेशनला होतात किंवा इतर ठिकाणी आपण नागरिकांशी संवाद साधतो त्या सर्व ठिकाणी या नवीन कायद्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना Biar nanti